नमस्कार, Gayatri's kitchen kattaमध्ये आपल्या सर्वांचं मी गायत्री खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीचे लाडू करणार आहोत. त्या त्यासाठी सर्वप्रथम मी इथे हरभऱ्याची डाळ तीन ते चार तास भिजू घालून त्याच्यातलं सर्व पाणी काढून बारीक याचं मिक्सर करून घ्यायचं आहे. याला अगदी बारीक मिक्सर करून घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. अजिबात पाणी जास्त ठेवायचं नाही यामध्ये. आता एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे. आणि आता आपण हे जे मिश्रण तयार केलेलं होतं याच्या अशा पद्धतीने रोल करायचे किंवा आपल्या पद्धतीने जो जसा आकार वाटेल तसं करून घ्यायचं आणि याला तळून घ्यायचं. छान खरपूस लालसर असं तळून घ्यायचं आपण, म्हणजे आतून ते कच्चे वगैरे राहणार नाहीत. अगदी नवीन पद्धत आहे ही लाडू करायची, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे अशा पद्धतीने खरपूस लालसर तळून घेतलेले आहेत आपण. आता राहिलेले पण मी सर्व तळून घेते. आणि हे थंड झाल्यावर याला थोडंसं बारीक करायचं. पहा, मी इथे प्लेटमध्ये दाखवते. अशा पद्धतीने आपण हाताने बारीक करून घेतलं आणि आता हे बारीक केलेलं आपण पुन्हा मिक्सर करून घ्यायचं आहे. छान प्रकारे एकदम बारीक मिक्सर करून घ्यायचं आहे. बाउलमध्ये काढते मी. आणि आता आपण त्याचा पाक करून घ्यायचा आहे. आपण जेवढी डाळ घेतली होती तेवढीच साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. त्यामध्ये मी थोडंसं केसर घातलेलं आहे. ढवळत राहायचं आहे. एकतारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला, जास्तही घट्ट आणि जास्तही पातळ पाक नसावा. एकतारी पाक झाला की आपण गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये थोडंसं विलायची पावडर, जायफळ हे सर्व टाकून घ्यायचं आणि आता हे पाक आपण या मिश्रणामध्ये घालायचं आहे. याला व्यवस्थित प्रकारे हलवून घ्यायचं आहे. हा पातळसा दिसतो थोडंसं आपल्याला सुरुवातीला, परंतु हे नंतर ऑब्झर्व करून घेतं सर्व. याला आता आपण ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, त्यामध्ये आपल्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ते आपण घालूया आणि याला जवळपास एक तास झाकण ठेवूयात. आता पहा, हा जो आपण एक तास झालेला आहे आणि हे थोडंसं याच्यातला पाक जो आहे तो घट्ट झालेला आहे. आता आपण याचे लाडू करूयात. अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्हाला लाडू येत नसतील तर अशा पद्धतीने पण आपण लाडू करू शकतो.
अतिशय छान लाडू लागतात हे. मी तयार करून घेतलेले आहेत सर्वच लाडू. आणि आपण याला थोडंसं सजवूयात आता. पण त्यावर बदाम किंवा काजू किंवा पिस्ता काहीही लावू शकतो आणि छान त्याला सजवू शकतो. हे सर्व लाडू झालेले आहेत, अतिशय सुंदर लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते किती छान झालेले आहेत. अगदी कोणालाही खुसखुशीत लागतात, मस्त लागतात खायला. Thank you so much.